धर्मनगरी धापेवाडा येथे कोलबास्वामी महाराज, आखुंजी महाराज, रघुसंत महाराज, मकरंदपुरी महाराज, झेंडेवाले महाराज यांच्यातलेच त्याच योग्यतेचे असे आपले संतश्रेष्ठ गुरुमाऊली संत वारामाय या या धर्मनगरीमध्ये होऊन गेले.
धापेवाड्याला संतांची उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. अनेक संतांनी धापेवाडा येथे वास्तव्य करून धापेवाड्याचा उद्धार केला, तसेच संतांची परंपरा येथे रुजवली. त्यांच्यासोबतच त्यांच्याच बरोबरीच्या गुरुमाऊली संत वारामाई सुद्धा धापेवाडा येथे होऊन गेल्या. त्यांनी सद्वर्तनाने, प्रेममय वागणुकीने व हरिभक्तीने संसारात राहूनही परमात्मा प्राप्त करून घेता येतो हे उत्तम प्रकारे पटवून दिले. त्या वारकरी संप्रदायाच्या संत मालिकेच्या विचारधारेशी, संत परंपरेशी व गुरुशिष्य परंपरेशी निगडीत होत्या. आदिशक्ती संत वारामाई यांचा जन्म घोटी येथे 19व्या शतकात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव यादोजी तर आईचे नाव गुंजाई असे होते. हे दाम्पत्य अत्यंत हरिभक्त असून साधू संतांच्या सेवेत नेहमी तत्पर असे. अशा या पुण्यवान व हरिभक्त परायण दाम्पत्याच्या पोटी आदिशक्ती गुरुमाऊली संत वारामाई यांचा जन्म झाला.
आपण आता संत श्री वारामाय मठ इथे आलेलो आहोत. याबद्दल आपल्याला हरिभक्त पारायण भागवताचार्य प्रकाश महाराज माहुरकर याबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे.
धर्मनगरी श्री क्षेत्र धापेवाडा या ठिकाणी असे काही थोर संतश्रेष्ठ होऊन गेले, जसे श्री कोलवामी महाराज, मकरंदपुरी महाराज, रघुसंत महाराज, झेंडेवाले महाराज, आकुंजी महाराज, त्यांच्याच पद्धतीने त्याचप्रमाणे त्यांच्याच योग्यतेच्या आदिशक्ती गुरुमाऊली श्री संत वारामाई ह्या थोर संत होऊन गेल्या. यांना तीन मुलं होते. एक म्हणजे गणपतराव, दुसरे रामजी आणि तिसरे ज्ञानदेवरावजी. हे यांचे मुलंसुद्धा यांच्याच मार्गाने चालत असताना ते थोर संत होऊन गेले. या वारामाईच्या मठामध्ये वारकरी संप्रदायाला, त्या विचारधारेला, गुरुशिष्य परंपरेला, त्यातल्या त्यात संत मालिकेला अतिशय महत्त्व आहे. या ठिकाणी संत सेवेला खूप महत्त्व आहे. या थोर अशा संत श्रेष्ठ गुरुमाऊली वारामाई यांच्याबद्दल मी काय वर्णन करू, काय मी पतित कीर्ती मानू, पण तरीही सांगण्याचा माझा एक प्रयत्न या ठिकाणी राहील गुरुमाऊली संत वारामाई यांच्या कृपेने आणि भगवंत पांडुरंगाच्या कृपेने. वारामाई ह्या एक थोर संतश्रेष्ठ होत्या. ते भगवंत पांडुरंगाचे अतिशय भक्त होते. त्यांचा हा जो मंत्र होता, हरी हरी हा त्यांचा मंत्र होता. जसा माऊलींनी हरिपाठामध्ये सांगितलेला आहे, हरी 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 हा मंत्र शिवाचा, म्हणती जो वाचतया मोक्ष. त्याच म्हणण्याप्रमाणे वारामाई यांचा जो मंत्र होता तो हरी हरी बाप्पा हरी, हरी बाप्पा हरी. आणि राहणीमान खूप साधं आणि मी खूप हुशार नाही, मी खूप विद्वान नाही, मी एक अडाणी आहे, मी सर्वसामान्य जीव आहे अशी म्हणत ते नेहमी हरिनामाचा जप करत होते. आणि संत सेवेची त्याला खूप आवड होती. ते इतरांना खाऊ घातल्याशिवाय स्वतः कधीच खात नव्हती. अशा या संतश्रेष्ठ गुरुमाऊली संत वारामाई. एक वेळेस काय झालं की यांना पंढरपुराला भगवंत पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता जायचं होतं, पण गरिबी असल्या कारणाने, धनाचा अभाव असल्या कारणाने देवदर्शन करण्यासाठी लागणारा जो खर्च होता, जे धन आहे हे त्यांच्याकडे कमी होतं. त्यांची परिस्थिती खूप हालाकीची होती, म्हणून इच्छा त्यांच्या मनात राहिली. पण भगवंताविषयी त्यांच्या अंतकरणामध्ये दृढ जो विश्वास होता, जो भाव होता, निष्ठावंत भाव असा जो निष्ठावंत भाव होता, तो भाव कसा पूर्ण होईल देवा, याबद्दल ती चिंता करू लागली आणि भगवंताला सांगू लागली आपले कारणे. त्यावेळेस त्यांचे जे भक्त होते जे भक्तगण होते त्यातील एक भक्त काही दिवसांनी त्यांच्याकडे आला आणि म्हणाले, वारामाई, आपण चालता का पंढरपुराला? आम्ही पंढरपुराला जात आहे. तिला असं वाटलं, तिला खूप आनंद झाला. एवढा आनंद झाला की भगवंता, माझी व्यवस्था करण्याकरता तू माझ्या भक्ताला पाठवलंस, मी तुझे खूप धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. असे म्हणून काही दिवसांनी वारामाई आणि त्यांच्या भक्तगण आणि त्यांचे मुलगा गणपतराव हे पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर आता तिथे ब्राह्मणाला जेवण घालायचं होतं, पण तेही व्यवस्था नव्हती, कारण तिथे ब्राह्मण मिळत नव्हते. आता कसं करावं, काय करावं, ब्राह्मणांना तर मला खाऊ घालायचं आहे. तेव्हा भगवंताला फिकर पडली आणि भगवंतांनी काय केलं, एका गरीब ब्राह्मणाचा वेश धारण करून त्या ठिकाणी वाळवंटामध्ये पंढरपुरामध्ये आले आणि माई, मी खूप दिवसाचा उपाशी आहे, मला जेवणाकरता मिळेल का? वारामाईला एवढा आनंद झाला, का बरे नाही? अहो का बरे नाही, मी तुम्हाला जेवू घालते, आपण चिंता करू नका, बसा बसा या ठिकाणी. मग ज्यावेळेस भगवंत पांडुरंग ब्राह्मणाच्या वेशामध्ये येऊन त्यांच्या ठिकाणी बसले, तेव्हा 15-20 मिनिटामध्ये पुन्हा एक गरीब ब्राह्मणीन आले. ती पण म्हणाली, माई, आम्हाला जेवण मिळेल का? आम्हाला खूप भूक लागलेली आहे, हवे तर मी तुमचा स्वयंपाक करते आणि मी पण जेवते, जेवण करते आणि सगळ्यांना जेवू घालते. तर वारामाईला आनंद झाला. वारामाई म्हणाल्या, मी किती भाग्यवान आहे, आज प्रत्यक्ष तुम्हा ब्राह्मणांच्या रूपामध्ये प्रत्यक्ष भगवंत पांडुरंग आले, याचा मला खूप आनंद आहे. त्या आनंदाने त्या स्वयंपाक करू लागल्या. स्वयंपाक केल्यानंतर त्या ब्राह्मणाला, ब्राह्मण रूपी भगवंताला आणि ब्राह्मणीन रूपी रुक्मिणी मातेला त्यांनी जेवण जेवू घातले. त्यानंतर त्यांनी वारामाईनी त्या ब्राह्मणाला आणि ब्राह्मणींना दक्षिणा दिली आणि विचारपूस केली, बापा हरी, आता तुम्ही केव्हा भेटाल मला? आता तुमची आणि माझी केव्हा भेट होईल? असं म्हणून सगळ्यांचा निरोप घेतला आणि ते ब्राह्मण आणि ब्राह्मणी ह्या तिथून निघून गेल्या. पण पुन्हा त्यांनी मागे वळून पाहिलं आणि सांगितलं की वारामाई, आपण चिंता करू नका, आम्ही तुम्हाला वचन देतो की आम्ही तुमच्या तिसऱ्या पिढीमध्ये येऊ, तुम्ही चिंता करू नका, भेटण्याकरता येऊ. तर त्यावेळेस असं वचन दिलेलं. आणि भगवंत पांडुरंग जे ब्राह्मणाच्या वेशेमध्ये आले होते आणि रुक्मिणी माता जी ब्राह्मणच्या वेशेमध्ये आली होती, त्यांनी असं वचन देऊन काही दूर जाऊन ते अंतर्धान झाले. त्यांचं वचन पूर्ण करण्याकरता प्रत्यक्ष भगवंत पांडुरंग या ठिकाणी धापेवाड्यामध्ये संत वारामाईच्या मठामध्ये आले. आता ते जेव्हा आले, त्यांच्या ज्या मूर्ती आल्या होत्या त्या पोस्टाने आल्या होत्या. कोणी पाठवलं, का पाठवलं, कोणाचं नाव नव्हतं, पण संत वारामाई देवस्थान हे नाव लिहून होतं. तर त्यामुळे त्या मूर्ती इथे आणल्या आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा झाल्या. हा प्रत्यक्ष पांडुरंग हा जो इथे आलेला आहे, हा वचनबद्ध स्वयंभू पांडुरंग आहे. हे वारामाई करता या ठिकाणी आजीवन आलेल्या मूर्त्या आहे. तर या ठिकाणी जो पांडुरंग आहे हा वचनबद्ध असलेला स्वयंभू पांडुरंग आहे. आणि त्यांच्याच भक्तीमध्ये रमून वारामाई कालांतराने ते भगवंतामध्ये विलीन झाल्या. अशा प्रकारे संत वारामाई या धापेवाडा नगरीमध्ये होऊन गेल्या. तो संत श्रेष्ठ, भरपूर चमत्कार त्यांनी या ठिकाणी केल्या. त्यांना ताजुद्दीन बाबा भेटण्याकरता आले. त्यांनी कापराची वडी म्हणून चुना पेटवला. जे जंतू मरण पावले होते शिजलेल्या भाजीमध्ये, त्या शिजलेल्या भाजीतून त्यांनी जंतूंना जिवंत केलं. अशी ही त्यांची महिमा. वारामाईचे चरित्र आपण जेवढं सांगू तेवढं कमीच आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी संत वारामाई वर देण्याकरताच आल्या असं म्हणायला हरकत नाही. म्हणून आदिशक्ती गुरुमाऊली संत वारामाई यांना मी नमस्कार करतो आणि या ठिकाणी वाणीला विराम देतो.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या संत तुकारामांच्या अभंगवाणीप्रमाणे वारामाईच्या बालपणीच हरिभक्तीची छटा दिसू लागली होती. पुढे त्यांचा विवाह बापूजी बुवा यांचे ज्येष्ठ पुत्र डोमाजी यांच्याशी झाला. त्यांच्या सासूचे नाव भिवराबाई असे होते. हरिहरी हा त्यांचा मंत्र होता. त्यांचा स्वभाव अगदी साधा होता. सर्वांप्रती, सर्व जाती धर्मांप्रती त्यांची भावना सारखी होती. त्या नेहमी हरिनामाचा उच्चार करीत असे. त्यांची सर्व संतांच्या प्रती श्रद्धा व विश्वास होता. संतांची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, या वचनानुसार कुटुंबातील व समाजातील सर्व लोकांना त्यांनी परमेश्वराचा मार्ग सोडू नका व साधू संतांच्या सेवेत नेहमी तत्पर राहा अशी शिकवण दिली. अत्यंत मार्मिक परंतु सरळ पद्धतीने जीवन जगत त्या वैकुंठधामला गेल्या.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. पाहण्याती आता सावळी पहाट, पाहण्याती आता सावळी पहाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.